नमस्कार, पार्थ वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपणासाठी एक खुलताबाद तालुक्यातील मुलगा आहे आणि तो पुण्याला सर्व्हिसला आहे, वेल सेटल आहे, गावी जमीन जुमला आहे आणि इथं छत्रपती संभाजीनगरला घर आहे. त्या सविस्तर माहिती ते आपल्याला सांगतील. आपण मुलाकडनं त्यांचे जॉब प्रोफाईलबद्दल एकदा माहिती घेऊ. तर तुमचं ना हां.
नमस्कार, माझं नाव शुभम सुदामराव कापसे. मी राहणार धामणगाव, सध्या हल्ली मुक्काम पोस्ट संभाजीनगर, TV centre. मी जॉब करतो 7 वर्षापासून. गेप्स हेल्थकेअर 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. हेल्थकेअर ITमध्ये माझा जॉब आहे. सध्या मी as a team leader work करतो आहे. टोटल माझं वार्षिक उत्पन्न अराऊंड 6 लाख, मंथली 50,000 रुपये पर्यंत आहे.
बरं बरं इथं कुठं राहायला ताई तुम्ही?
TV centre N 12 D 45
बरं बरं तुमचं स्वतःचं घरदार आहे का?
स्वतःचं घर आहे, चिकलठाणला प्लॉट आहे, गावाकडे जमीन आहे.
किती जमीन तुम्हाला?
जमीन 20-22 एकर जमीन आहे.
20-22 एकर जमीन आहे. मग जमीन कोण करतं समजा?
जमीन आम्ही स्वतः करतो, माणूस ठेवून.
माणूस ठेवलेला आहे, जाऊन येऊन करता. बरं. साहेब कुठं सर्व्हिसला होते का काही?
नाही नाही, सर्व्हिसला नाही.
मग तुम्ही शेती करूनच मुलं घडवले?
शेती करून मुलं शिकवली.
किती मुलं आहे तुम्हाला?
मला दोन मुलं आहे, दोन मुली.
मुलीचे लग्न झाले?
हो.
मुलाचं?
मुलाचं मोठ्याचं झालं, आता छोटा.
मोठा काय करतो?
मोठा डॉक्टर आहे.
पुढे मुला दवाखाना आहे का?
हा, बाजार सांगलीला. दोघं पण डॉक्टर.
दोघं डॉक्टर आहे. मग ते तिकडे सेटल झाले बाजार सांगलीला.
सेटल झाले.
इथं तुम्ही राहतात?
हो.
येऊन जाऊन शेती.
हो.
आणि तुम्ही पुण्याला. तर मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा तुम्हाला, कशी मुलगी पाहिजे?
हां, मी पुण्याला. मुलगी जॉब करणारी इच्छुक असावी, थोडंसं दिसायला सुरूप असावी आणि घर वगैरे थोडं बहुत सांभाळणारी असावी वगैरे, ह्या अपेक्षा आहेत.
तुमची काय अपेक्षा सुनाच्या बाबतीत?
माझी अपेक्षा काही नाही, सगळ्यांना धरून चालणारी असावं.
हां, हां. पण आजकालच्या मुलीला फक्त नवरा आणि बायको लागत. मग त्यावर तुमचं काय मत काय आहे? समजा उद्या पुण्यासारख्या ठिकाणी राहणाऱ्या मुली त्यांना सासू सासरे नको आहे, तर मग तुम्ही राहणार का, इथंच राहणार का जाणार तिकडं?
अहो, पुढचं भविष्य बघू आता पुढं.
पुढचं पुढं समजा. पण आजकाल ना म्हणजे जनरली मी जे पाहतोय ना, वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
कारण 2-4 दिवस 8 दिवस सणावाराला गेले, बड्डेला गेले तर चालतं, पण कायमस्वरूपी आईबाप आताच्या मुलीला नको आहे. आता त्यावर तुम्ही आहे का अशी मनाची तयारी का समजा ठीक आहे हो, त्यांची ते दोघं सुखात राहत असले काय अडचण नाही.
हा, त्यांचे ते व्यवस्थित राहिले तरी चालेल.
सणावाराला गेले, 8 दिवस राहिले, 4 दिवस राहिले, आले घरी.
बस बस बस. हो.
हां.
कारण का आता मोठा मुलगा असा डॉक्टर आहे, सुनबाई पण डॉक्टर, ते तसं करता त्यांचं बघून हे पण करतीलच ना.
हा, ते दोघं तिकडंच राहत्या, तुम्ही त्यांच्यावर राहा.
नाही, येतात ते.
येतात ना?
हा, जा 3-4 किलोमीटर गाव आहे आमचं तिथून.
पण दररोज येऊन जाऊन करता आपण?
असं सणवार असले, काही कार्यक्रम असले येतं, आम्ही पण जातो तिथं.
ते तिथंच राहतात.
हां.
आणि आम्हाला जर टाइम मिळाला तर जातो आम्ही सावंगीला.
म्हणजे आम्ही पण जातो तिथं. हा.
हां, हां. नाही मग तसंच आजकाल हे समजून उमजून घेणं आहे.
काही
जाणं आहे ना सणावाराला, आपण त्यांच्या सणावाराला जायचं,
हां,
ते पण आहे त्यांना.
बड्डेला जायचं, त्यांना आपल्याकडेचं.
फेस्टिवल वगैरे सगळे. मी पण स्वतःही सणवार वगैरे असलो सगळे जमा होतात,
हां.
आता महालक्ष्मी होत्या.
बहिणी, भावंड सगळे. सगळं सगळं.
हां हां
दोघं आले तीन चार दिवस.
त्याच अपेक्षा. बाकीचं जॉब वगैरे असताना माझे स्वतःचे पर्सनल विचार असे आहे की एकतर संसार होऊ शकतो किंवा जॉब होऊ शकतो. दोन्हीतनं बस जस्ट की स्वयंपाक वगैरे ॲटलिस्ट करायचं, बाकी सगळ्या गोष्टी रिलेटेड मी स्वतःही तयार आहे की सगळ्या गोष्टी सपोर्ट करायचं घराच्या गोष्टीत वगैरे. मलाही आवड आहे लहानपणीपासून.
येतो का तुम्हाला स्वयंपाक पाणी येतो?
सो हो, स्वयंपाक पाणी मला सगळं
ते दोघं जॉबला असेल तर तुम्ही मदत करणार?
हो, दररोज करून घेईल मी. त्या गोष्टीत माझी पूर्ण तयारी आहे. कारण की मीही जॉब करणार, तीही जॉब करणार.
हां.
माझे विचार असे आहे की सांभाळून घेऊन वगैरे सगळ्या गोष्टींना. पण ॲटलीस्ट सणावाराला वगैरे घरी आलं तर ॲटलीस्ट थोडी करण्याची इच्छा असावी वगैरे असं.
हां. हां, तेवढीच असावी.
हं.
आणि ही सत्य परिस्थिती बरं ताई. दोघांनी जर आता दोघं नोकरी करणार आहे, आता दोघांनी कोणा भाजी करायची, कोणा पोळ्या करायच्या, हे हे करावं लागतं.
समजून घ्यायचं.
आणि जर दोघांना नाही करायचं तर मग बाई लावून घ्यायची.
हां, त्या गोष्टी.
हां, ती मेन हं.
माझी हीही तयारी आहे की वगैरे आपण कमवत असलो व्यक्ती वगैरे माणूस कमवत असला तर माणूस वगैरे लावून आपण हाताने करून घेऊ शकतो त्या गोष्टी.
करून घेऊ शकता. आणि पुण्यासारख्या ठिकाणी जे मुलं-मुली राहतात ना, तर ते ह्या गोष्टीला ॲक्सेप्ट करावंच लागतं.
धुणे भांडे वगैरे त्या.
फक्त आपले जे आई-वडील आहेत, आता तुम्ही झालं, मी झालं, तर आपल्याला कसं आहे, बाईच्या हातचं आवडत नाही, दुसऱ्याच्या हातचं नको वाटतं. पण आता ते ॲडजस्ट करावं लागतं.
आमच्याकडनं सर सगळे सुशिक्षित फॅमिली सांगायचं म्हणलं तुम्हाला, आमच्या इकडे भावाकडं, आमच्या वडिलाकडं, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे.
हां, हां. हां. काही अडचण नाही.
आम्हाला सगळ्या गोष्टीचा अनुभव.
तर हे कापसे साहेबांचं कुटुंब आहे. आई, वडील, मुलगा आणि मुलगा खूप असा समजदार आहे. उद्या जर मुलगी त्यांना नोकरी करणारी मिळाली तर ते दोघं मिळून स्वयंपाक पाण्यात एकमेकाला मदत करू शकतात किंवा दोघांना जर ते ॲडजस्ट नाही करता आलं तर स्वयंपाकाला सुद्धा बाई लावण्याची, भांड्या धुण्याला तर लावाच लागते, पण स्वयंपाकाला सुद्धा बाई लावण्याची त्यांची तयारी आहे. फक्त मुलाची एकच इच्छा आहे की सणावाराला गावाकडं आले गेले पाहिजे, 2 दिवस 4 दिवस मुलगी राहिली पाहिजे. जास्त मुलीकडनं काही अशी फार मोठी अपेक्षा नाही.
नाही.
तर अशी प्रोफाईल ज्यांना चालते त्यांना गावाकडं 20 एकर ना, 20 एकर बागायती शेती आहे. छत्रपतीनं संभाजीनगरला त्यांचं TV सेंटरला 2 मजली नाही 3 मजली घर आहे आणि चिकलठाणला प्लाट आहे.
घर प्लॉट, तीन मजली, चिकलठाणला प्लॉट आहे.
एक मुलगा डॉक्टर आहे, सुनबाई डॉक्टर आहे. ते ते वेल सेटल आहे त्यांच्या तिकडं बाजार सावंगीला. आणि हे आ
कापसे हॉस्पिटल, कापसे हॉस्पिटल.
कापसे.
कापसे हॉस्पिटल या नावानं त्यांचा दवाखाना आहे. म्हणजे असं सुशिक्षित परिवार आहे. मुलींचा काही टेन्शन नाही. मुलीचे लग्न झालेले आहे. ते त्यांच्या घरात अगदी आनंदात सुखात आहे. तर असं एक सुंदर, समजदार आणि काहीतरी करण्याची इच्छा असावी. इंजिनियर असली तरी चालेल, फार्मसी असली तरी चालेल, MBA, MCA, MSc असं कोणतंही शिक्षण असावं, फक्त तिची जॉब करण्याची तयारी असावी. कारण पुण्यासारख्या ठिकाणी राहायचं तर दोघांनी मिळून काहीतरी केलं तरच प्रगती होते. अशी प्रगती करणारी समजदार मुलगी त्यांना अपेक्षित आहे. ज्यांना त्यांची ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087.